मला म्हणतीय पिंकी काही की म्हणे सगळीकडे तुझी बातमी करते तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी म्हणजे कुठे इकडे वाकडला तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी एखादा घराचं वाटोळ करते माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू असं तसं म्हणे तू फालतू आहे तू घाणेरडी आहे आणि घाणगाण शिव द्यायला लागली काही पण बोलायला लागली मम्मीला काही पण बोलायला लागली लय गे काय सांगू तुला होते म्हणून मला काही बोलता आलं नाही मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचललं आणि हे त्यांनाही खरं वाटलेले त्यामुळे मी ठरवले की नडीवर मान माणसाला आणि मी सांगितले पप्पांना पण पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर माझा नवरा मला एवढं शौक वाटतं आहे एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला या गोष्टीचं जास्त वाईट वाटतं आहे सासू सासरे काय ते तसेच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना चुकले माझं मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना तिथं चूक झाली माझी സോലയാ ഗുഷ്യജിൻ അതാണ് ലാൻ ബോലി നമ്മൾ ശ്രീഷാ അക്ഷരത് മാർക്ക